आमदार गोपीचंद पडळकर यांच्या वक्तव्यावर संताप. सांगलीत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या कार्यकर्त्यांनी पडळकरांच्या प्रतिमेला जोडे मारून केला निषेध. भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी जत येथे झालेल्या कार्यक्रमात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे माजी प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील यांच्यावर अत्यंत खालच्या पातळीवर टीका केली आणि लोकनेते राजाराम बापू पाटील यांच्या नावाचा एकेरी उल्लेख केला. या वक्तव्यामुळे सांगली जिल्ह्यात संतापाची लाट उसळली आहे. शुक्रवारी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या कार्यकर्त्यांनी सांगली स्टेशन चौकात पडळकर यांच्या विरोधात जोरदार निषेध नोंदवला. महिला पदाधिकाऱ्यांनी आमदार पडळकर यांच्या पोस्टरला जोडे मारत निषेध व्यक्त केला आणि कारवाईची मागणी केली. सोशल मीडियावरही अनेकांनी पडळकर यांच्या वक्तव्याचा निषेध करत संताप व्यक्त केला असून जिल्ह्यात या प्रकरणावर राजकीय वातावरण तापले आहे.
जतचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी काल आमचं दैवत कैलासवासी लोकनेते राजाराम बापूंचा एकेरी उल्लेख केला. त्याचबरोबर आम्हा सगळ्यांचे नेते आदरणीय जयंत पाटील साहेब यांच्यावर अगदी खालच्या पातळीवर जाऊन त्यांनी या ठिकाणी टीका केली. यासाठी अल्पावधीमध्ये आज आम्ही सगळेजण या ठिकाणी त्यांचा निषेध करण्यासाठी जमलेलो आहे. आम्हालाच प्रश्न पडला आहे की या माणसाचं नाव घेऊन आमचं तोंड घाण करायचं का? कारण एवढी नीच प्रवृत्ती या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी लोकप्रतिनिधी म्हणून काम करते. त्यामुळं अशा लोकांचा निषेध करण्यासाठी आम्ही सगळेजण जमलो आहे. आज बापूंच्याबद्दल त्यांनी जे अपशब्द काढले त्या बापूंचं काम जर बघायचं झालं, ज्या भागातनं गोपीचंद पडळकर आमदार आहेत त्या भागामध्ये आजही बापूंचा फोटो 40-50 वर्ष झालं बापूंनी त्या भागामध्ये काम केलं आहे. त्या भागामध्ये आजही बापूंचा फोटो या ठिकाणी तिथली लोकं पूजत आहेत, कारण एवढ्या मोठ्या स्वरूपात बापूंनी त्या विभागामध्ये काम केलं आहे. बापूंचं काम या राज्यभर आहे आणि आम्हा सगळ्यांचं दैवत असणारे बापूंचे या ठिकाणी विचार घेऊन आम्ही पुढे चाललो आहे. अशा या गोपीचंद पडळकरनं आमच्या बापूंच्यावर बोलण्याचा प्रयत्न केला आहे, आम्हा नेत्यांच्यावर जयंत पाटील साहेबांच्यावर या ठिकाणी बोलण्याचा प्रयत्न केला आहे. आमचं भाजपला या ठिकाणी आव्हान आहे की त्यांनी या आमदाराला आवरावं, त्याचा राजीनामा घ्यावा, अन्यथा या जिल्ह्यातली जनता या ठिकाणी गप्प बसणार नाही. गोपीचंद पडळकरांचा राजीनामा घेतल्याशिवाय, मागल्याशिवाय पक्षाकडं या ठिकाणी आम्ही सगळेजण गप्प बसणार आहे आणि त्यांचा या ठिकाणी आज आम्ही जाहीर निषेध करतो. धन्यवाद.